माननीय गवई साहेबांना मी आश्वस्त करू इच्छितो की ज्याचं भूमिपूजन, ज्याची कोनशिला तुम्ही केली आहे, त्याचं काम हे आम्ही जो काही ठरलेला वेळ आहे त्या ठरलेल्या वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. शिवेंद्र राजे आमचे पीडब्ल्यूडी मिनिस्टर आहे, आमचे सगळे पीडब्ल्यूडी विभागाचे एसीएस आणि सगळी टीम या ठिकाणी आहे. त्या सगळ्यांना मी विनंती करतो की हा चॅलेंज घेऊन आपण ही देशातली सर्वात सुंदर इमारत, ही केवळ सुंदर नाही तर ही फास्टेस्ट या ठिकाणी बांधण्यात आली आहे, अशा पद्धतीनं ती आपण बांधावी. ती बांधत असताना ती स्मार्टेस्ट इमारत असावी, त्याच्यामध्ये सर्व नवीन तंत्रज्ञानाचा आपण अंतर्भाव करावा. आता आपण ए आयच्या जमान्यामध्ये आहे, त्यामुळे संपूर्ण इमारत ही ए I enabled अशा प्रकारची इमारत आपण या ठिकाणी तयार करावी, जेणेकरून याच्या पुढे ज्यावेळेस ज्युडिशियरीमध्ये कुठल्याही हायकोर्टच्या इमारतीचा विचार होईल त्यावेळी प्रमाण म्हणून बॉम्बे हायकोर्टची इमारत ही त्या ठिकाणी प्रमाण मानली गेली पाहिजे. अशा प्रकारचा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया.